City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागात बोकाळलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात गेल्या अनेक महिन्यांपासून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करून त्या संदर्भात सर्व माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. हे सर्व होत असलं तरी दुसरीकडे महसूल विभागातील काही भ्रष्टाचारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात खुद्द जिल्हाधिकारी किरण पाटील हे ढिसाळपणा करत असल्याचं दिसत आहे. यावरून एक स्पष्ट होते की महसूल विभागातील भ्रष्टाचाराचं हे प्रकरण मागील पानावरून पुढे सुरू राहण्याची शक्यता आहे, कारण महसूल आयुक्तांकडे दोनदा पत्र मिळून देखील जिल्हाधिकारी किरण पाटील हे भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात कुचराई करतायत. त्यामुळे महसूलमधील भ्रष्टाचार कधी संपेल की नाही याबाबत प्रश्नचिन्ह उभं झालंय. बुलढाण्याच्या महसूल विभागात गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचारानं प्रचंड थैमान घातलंय. त्यातही मंडळाधिकारी विजय टेकाळे यांनी तर भ्रष्टाचारात आजपर्यंत जवळपास पीएचडी केली आहे. टेकाळे यांच्या साथीला आणखी बरेच भ्रष्टाचारी साथी जिल्हा महसूल विभागात बोकाळलेले आहेत. त्यामुळे महसूल विभागात राज्यात भ्रष्टाचाराचा एक आयकॉन बनलाय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन गेल्या अनेक दिवसांपासून या संदर्भात सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करीत आहेत. मंडळाधिकारी विजय टेकाळे यांनी भ्रष्टाचाराचे जे थैमान महसूल विभागात घातले त्याला तर इतिहासात कुठे तोड नसेल असे त्यांचं कार्य आहे. विजय टेकाळे यांनी महसूल विभागात जमीन महसूल अधिनियमाची प्रचंड अशी वासलात लावली आहे. अनेक सर्वसामान्य नागरिकांची प्रचंड लुबाडणूक केली आहे. भ्रष्टाचारातून बक्कळ पैसा कमावलाय. दुसरीकडे ज्या शासनाकडून वर्षानुवर्ष पगार घेतला त्या शासनाच्या महसूललाही चुना लावलाय. अनेक वेळा न्यायालयाचा अवमान करून कामकाज रेटलंय. वर्षानुवर्षे एकाच पदावर एकाच कार्यालयात नियमबाह्य काम केलंय. त्या पलीकडे जाऊन आपल्या भ्रष्टाचारात इतर अधिकाऱ्यांनाही सामील करून घेतलंय. या सर्वातून प्रचंड अवैध पैसा जमा केलाय आणि पैशातून अवैध संपत्तीही स्वतःच्या आणि आपल्या नातेवाईकांच्या नावावर जमा केली आहे. एवढे सगळे प्रताप करून देखील वर्षानुवर्षे टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारावर सर्व अधिकाऱ्यांकडून पांघरून घालण्यात येत आहे. यातून मग हा भ्रष्टाचाराचा महामेरू प्रचंड भरत गेला. टेकाळ्यांच्या या भ्रष्टाचारात समर्थ साथ दिली ती तहसीलदार रुपेश खंडारे यांनी. टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी विभागीय चौकशी सुरू असताना टेकाळ्यांचे अवैध संपत्तीचे पितळ उघडे पडू नये यासाठी रुपेश खंडारे यांनी आतून टेकाळेंशी संगनमत केले आणि नियमबाह्य काम करत त्यांना उघडपणे मदत केली. खरे तर या गुन्ह्यासाठी रुपेश खंडारे यांच्यावर कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु जिल्हाधिकारी असो किंवा आणखीन कोणीही वरिष्ठ अधिकारी खंडारे यांच्यावरही कोणतीच कारवाई अद्याप करण्यात आली नाही. टेकाळे असो किंवा खंडारे या सर्व भ्रष्टाचारांना वाचवण्याचं काम हे विद्यमान जिल्हाधिकारी किरण पाटील जिल्ह्यात येण्यापूर्वीपासूनच सुरू होते. तत्कालीन जिल्हाधिकारी तुम्मोड यांनीही नियमबाह्य पद्धतीने टेकाळे आणि खंडारे यांना वाचवण्याचं काम केलंय. त्यानंतर काही महिन्यांपूर्वी जिल्हाधिकारी किरण पाटील हे जिल्ह्यात आले. त्यांच्याकडून तरी भ्रष्टाचारांवर कारवाई होईल अशी अपेक्षा होती. या दृष्टीनं दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं स्वतः प्रयत्न केले. जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात सर्व कागदपत्रे पुरावे दिली. एवढंच नाही तर सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडून सातत्यानं अमरावती महसूल आयुक्तांकडेही भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यासंदर्भात पाठपुरावा केला. त्यानंतर महसूल आयुक्त कार्यालयातून हालचाली झाल्या आणि तहसीलदार रुपेश खंडारे यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी पाटील यांना निर्देश देण्यात आले. या निर्देशानंतर जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात ढिसाळपणा दाखवला. त्यामुळे पुन्हा एकदा सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं महसूल आयुक्त कार्यालयात संपर्क करण्यात आला. त्यानंतर महसूल आयुक्त कार्यालयातून जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई संदर्भात चक्क स्मरणपत्र पाठवण्यात आले. खरं तर ही जिल्हाधिकारी किरण पाटील यांना चपराक आहे, परंतु यानंतरही जिल्हाधिकारी किरण पाटील भ्रष्टाचारांवर कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. त्यामुळे आता खरंच जिल्हाधिकारी महसूलमधील भ्रष्टाचार संपवणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. आगामी काळात जर लवकरात लवकर रुपेश खंडारे आणि विजय टेकाळे यांच्यासारख्या भ्रष्टाचारांवर कारवाई झाली नाही तर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज पुन्हा एकदा महसूल आयुक्त कार्यालय आणि राज्य शासनाकडे पाठपुरावा केला जाणार आहे हे मात्र निश्चित. City news Buldhana.